नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेणार आहोत, ते म्हणजे नुकसान भरपाई. नुकसान भरपाईसाठी 31 तालुके 31 जिल्हे हे पात्र करण्यात आले होते आणि त्यामधले 252 तालुके हे आता पात्र केलेले आहेत. त्या तालुक्यातील शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. परंतु जे काही नापात्र केलेले तालुके असतील त्यांचं काय होणार, त्यांच्या संदर्भात परत राज्य सरकार निर्णय घेणार का, आणि त्याचबरोबर जे काही हेक्टरी अनुदानाची रक्कम मंजूर केलेली आहे म्हणजे कोरडवाहूसाठी 18,500, त्याचबरोबर जे काही हंगामी पद्धतीने लागवड करतात भाजीपाल्याची किंवा इतर फळबागाची त्या शेतकऱ्यांना 27,000 रुपये प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेत, आणि जे काही फळबाग लागवड करणारे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना 32,500 प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे वाटप करू असं सांगण्यात आलं होतं. 100 ते 80% नुकसान भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ वाटप केली जाईल असंही आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलं होतं. परंतु आता जी काही नुकसान भरपाईची जी काही मदत असेल ती कोणत्या तालुक्यात वाटप केली जाणार आहे, यामध्ये कोणते तालुके पात्र केलेले आहेत, कोणते तालुके नापात्र केलेले आहेत, याचाही आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, यवतमाळ तालुक्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. 31 जिल्ह्याची आपण आज माहिती घेत आहे, परंतु यवतमाळ पहिला जिल्हा आहे. यवतमाळ जिल्ह्यात फक्त 12 तालुके यामध्ये पात्र केलेले आहेत. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यात फक्त 6 तालुके पात्र केलेले आहेत. त्याचबरोबर तुमचा वाशिम जिल्ह्यात फक्त 3च तालुके पात्र केलेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यात 9 तालुके पात्र केलेले आहेत. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यात 14 तालुके पात्र केलेले आहेत. वर्धा जिल्ह्यात 7 तालुके पात्र केलेले आहेत. नागपूर जिल्ह्यात 12 तालुके पात्र केलेले आहेत. त्याचबरोबर भंडारा जिल्ह्यात 7 तालुके पात्र केलेले आहेत. गडचिरोलीत 10 तालुके पात्र केलेले आहेत. सोलापूरसाठी 11 तालुके पात्र केलेले आहेत. त्याचबरोबर अहिल्यानगर 13 तालुके पात्र केलेले आहेत. पुण्यामध्ये फक्त 7 तालुके पात्र केलेले आहेत. कोल्हापूरमध्ये 3 तालुके पात्र आहेत. सातारामध्ये फक्त 3 तालुके पात्र आहेत. सांगलीमध्ये 8 तालुके पात्र आहेत. त्याचबरोबर नाशिकमध्ये 15 तालुके पात्र आहेत. जळगावमध्ये 4 तालुके पात्र आहेत आणि नंदुरबारमध्ये 8 तालुके पात्र आहेत. धाराशिवमध्ये 8 तालुके पात्र आहेत. नंदुरबारमध्ये 6 तालुके पात्र आहेत. लातूरमध्ये 10 तालुके पात्र आहेत आणि परभणी जिल्ह्यात 9 तालुके पात्र आहेत. हिंगोलीत फक्त 3च तालुके पात्र केलेले आहेत. इतर जे काही तालुके ते नापात्र आहेत. त्याचबरोबर संभाजीनगरमध्ये 9 तालुके पात्र आहेत. जालनामध्ये 8 तालुके पात्र आहेत. बीडमध्ये 11 तालुके पात्र आहेत. त्याचबरोबर रायगडमध्ये 15 तालुके पात्र आहेत. रत्नागिरीमध्ये 7 तालुके पात्र आहेत. ठाण्यामध्ये 5 तालुके पात्र आहेत. त्याचबरोबर पालघरमध्ये जे काही तालुके आहेत ते 7 तालुके पात्र केलेले आहेत आणि एकूण या 31 जिल्ह्यात 253 तालुक्याचं जे काही नुकसान झालं होतं त्या नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. आता जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती कोणत्या तालुक्यात असणार आहे, किती तालुके कोणकोणत्या जिल्ह्यात पात्र केलेले आहेत याचाही आढावा आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं 18,500 प्रति हेक्टरी अनुदान देऊ असं मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं, परंतु आकड्याचा खेळ कुठेतरी चालू आहे असंही म्हणावे लागणार आहे. कारण तर 18,500 प्रति हेक्टरी अनुदान दिलं जाईल अशा पद्धतीचं जरी आश्वासन दिलेलं असेल, परंतु जी काही रक्कम असेल ती आपल्या क्षेत्रफळाची, म्हणजे आपल्याकडे 1 हेक्टर जमीन असेल किंवा 2 हेक्टर जमीन असेल, आपण 2 हेक्टरची माहिती घेऊ. 2 हेक्टर जर जमीन असेल तर त्यामधलं 60% म्हणजे एका हेक्टरचे 30% जमीन कपात केली जाणार आहे आणि दुसऱ्या हेक्टरची 30% अशा पद्धतीने 60% जी काही 60 गुंठे जमीन असेल त्या 60 गुंठ्याचे आपल्याला पैसे मिळणार नाहीत. उर्वरित जे काही गुंठे असतील ते आपल्याला नुकसान भरपाईसाठी पात्र केले जातील. आता ही साधारण रक्कम फक्त 10 ते 12 हजार रुपये प्रति हेक्टरी असू शकते, कारण तर 18,500 म्हणल्या जाते, परंतु 100% जर नुकसान झालं तर तेवढी रक्कम आपल्याला दिली जाते. परंतु कुठेतरी आकड्याचा खेळ हा मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगितला जात आहे, असाही आरोप जे काही शेतकरी वर्ग असेल त्यांच्या माध्यमातून केला जात आहे. त्याचबरोबर जे काही नुकसान झालेले तालुके असतील ते पात्र आहेत आणि त्या तालुक्यातील जे काही शेतकरी असतील त्यांना सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. आता जे काही 18,500 प्रति हेक्टरीचं अनुदान कोरडवाहूसाठी असणार आहे, त्याचबरोबर फळबाग म्हणजे हंगामी पद्धतीने जे काही फळबाग लागवड करतात अशा शेतकऱ्यांना 17,000 रुपये आणि जे काही केळी, द्राक्षे वगैरे इतर जे काही फळबाग लागवड केलेले शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना 32,500 प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे वाटप केले जाणार आहे. साधारण हे पैसे दिवाळीच्या अगोदरच हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आणि जे काय आता वगळलेले तालुके असतील त्यांच्या संदर्भात सुद्धा राज्य सरकार किंवा जे काही लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या माध्यमातून परत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं जाईल. त्याचबरोबर शेतकरी सुद्धा मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले, कारण तर लागू झालेले जे काही जिल्हे होते, जे काही तालुके होते ते ऐन पद्धतीने किंवा ऐन टायमावरती ते नुकसान भरपाईसाठी नापात्र केलेले, याच्यातून शेतकऱ्यांचा पूर्णपणे रोष पाहायला मिळत आहे. शेती पिकाचं जे काही नुकसान झालं अक्षरशः ते भरून निघणार नाही, कारण तर शेतकऱ्यांकडे जी काही जमीन असेल ती सुद्धा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. म्हणून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीची मागणी केली जाते आणि त्याचबरोबर नुकसान भरपाईची रक्कम ही तात्काळ वाटप केली जावी अशी मागणी केली जाते. आणि जे काही नुकसान भरपाईसाठी नापात्र केलेले तालुके असतील त्याला लवकरात लवकर पात्र केलं जाईल अशाही कुठेतरी अशा पल्लवी झालेल्या आहेत. कारण तर लोकप्रतिनिधीला सुद्धा गरज असणार आहे, कारण तर हा राजकीय स्टंट सुद्धा असू शकतो. काही तालुक्यांचे जे काही निकष लावलेले आहेत किंवा ते काही नापात्र केलेले तालुके असतील लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून परत त्याचा उठाव केला जाईल किंवा माहिती दिली जाईल किंवा जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं जाईल आणि ते परत नुकसान भरपाईसाठी पात्र केली जातील. कारण तर हिंगोली जिल्ह्यातील मागच्या टायमाला सुद्धा हीच परिस्थिती होती. हिंगोली जे काही जिल्हा असेल ते नापात्र केला होता, परंतु त्यानंतर परत उठाव झाला आणि मागच्या वर्षी परत नुकसान भरपाईची रक्कम त्या जिल्ह्यात वाटप झाली. अशाच पद्धतीने जे काही नापात्र तालुके असतील त्यांचे सुद्धा उठाव केले जातील किंवा लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून उठाव केला जाईल, शेतकऱ्यांच्या माध्यमातून परत रस्त्यावरती उतरण्याचं काम केलं जाईल आणि त्यानंतर जे काही नुकसान भरपाईसाठी नापात्र तालुके येतं किंवा जे काही शेतकरी नापात्र केलेले आहेत त्यांना परत दिलासा देण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाऊ शकते. आता जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती कुठेतरी जी काही 80% दाखवलेली असेल त्याच्यात काहीतरी बदल केला जाईल, कुठे 60% कुठे 50% अशा पद्धतीने नुकसान दाखवलं जाईल, परंतु काहीतरी तुटपुंजी मदत ही परत शेतकऱ्यांना दिली जाऊ शकते जे काही नापात्र केलेले तालुके असतील. आता जे काही नुकसान झालेले असेल त्या नुकसान भरपाईची रक्कम दिवाळीपूर्वी वाटप केली जाईल असंही माहिती सध्या समोर येत आहे. आणि ॲग्रिस्टेकच्या माध्यमातून डायरेक्ट हे DBT प्रणालीच्या माध्यमातून पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ जमा केले जातील, कोणत्याही प्रकारची KYC करण्याची गरज पडणार नाही अशी ही माहिती सध्या समोर आहे. आता या संदर्भात नक्की तुमचं काय कमेंट असणार आहे नक्कीच कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.